नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
हो सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कालपर्यंत मस्त अशी उघाड होती संपूर्ण राज्यामध्ये आणि आज आहे चार ऑक्टोबर, तर मग आजपासूनचा अंदाज कसा राहील शेतकऱ्यांसाठी?
आज आहे चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
हं.
शेतकऱ्याला म्हणायचं की आज चार ऑक्टोबर पाच आणि सहाच्या दरम्यान राज्यात विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये सांगतो, अहिल्यानगरकडे देखील आज पाऊस पडणार आहे रात्रीच्याला, बीड जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे, परभणी जिल्ह्यात देखील पडणार आहे, लातूरकडे देखील पडणार आहे ह्या तीन दिवसात.
हो. हं. हो. हं. हो.
त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात देखील आहे, संभाजीनगरकडे देखील आहे, जळगाव जिल्ह्यात देखील आहे, नाशिककडे देखील आहे. त्याच्यानंतर इकडं मग परभणी, नांदेड तिकडं देखील आहे.
हं.
पण हे इकडं फक्त विखुरलेल्या स्वरूपात आहे, म्हणजे सर्वदूर नाही ह्या जिल्ह्यामध्ये.
हो हो.
विदर्भात, पूर्व विदर्भात मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती ह्या तिकडल्या पट्ट्यात जरा जास्त पडणार आहे.
हं. हो. हं.
कारण की ते एक कमी दाबाचा पट्टा आहे, चक्रीवादळ आहे, ते काय म्हणत तिकडून मध्य प्रदेशकडून तिकडे गेल्यामुळे त्याचा एक पंख आहे एक, तर त्या पंखानं आपल्याला पाऊस पडणार आहे तिकडं विदर्भात. तर त्याचा थोडा असर मग आपल्याला मराठवाड्यात देखील होणार आहे आणि तुमच्याकडे देखील पश्चिम महाराष्ट्रात देखील थोडा होणार आहे.
हो. हं.
लय काय मोठा असा खूप मोठा नाही असा, फक्त विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे.
हो हो म्हणजे बारीक.
आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यासाठी एक परत एक सांगू इच्छितो की वेलवर्गीय पिकं येतं सात तारखेच्या नंतर काय येणार आहे, सात आठ नऊ दहा ला धुई, धुके, धुराळी.
हो काही. हं, हं. हो.
काही जण विदर्भात धुराळी म्हणतात, काही जण धुके म्हणतात आणि काही जण धुई म्हणतात.
हं. हो.
ते येणार आहे म्हणजे किती आठ तारखेपासून चांगली सात तारखेला सुरुवात होईल.
हं.
सात आठ नऊ दहा काही भागात, तसे तर काही भागात उद्यापासून देखील होईल सुरू, पण सात आठ नऊ दहाला सगळीकडे होईल.
हो.
आणि काही भागात त्याच्यानंतर काय होईल, काही भागातला पाऊस सात तारखेला विड्रॉल होईल, म्हणजे निघून जायला तयार होईल.
हं, हं.
काही भागातला पाऊस दहा तारखेला निघून जाईल, काही भागातला पाऊस तेराला जाईल आणि पंधरा ऑक्टोबरला मग तर सगळ्या महाराष्ट्रातूनच विड्रॉल होईल पाऊस.
हो. हो, शेवटचा पाऊस.
मग चांगली अशी हो शेवटचा पाऊस आहे हा.
हं. हो हो.
हम्म.
सर थंडी केव्हा पडेल?
थंडी तशी तेराच्या नंतर अशी थोडी थंडी जाणवायला सुरुवात होईल मध्ये
हं, हं.
चौदा पंधराच्या तारखेला चांगली अशी थोडी जाणवाल थंडी, आणि चांगली कडाक्याची थंडी आपण म्हणलं तसं दोन ऑक्टोबरला आहे
हो हो. अ, हं, हं.
कडाक्याची चांगली अशी.
हो सर, शेतकरी बांधव विचारत होते की सरांकडनं हरभऱ्याचं नियोजन घ्या, मग कसा अंदाज द्याल तुम्ही हरभऱ्यासाठी?
हम्म. शेतकऱ्याला म्हणा हरभरा पेरणी करत असताना आणि गहू पेरणी करत असताना मला देखील विचारायचं नाही, गव्हर्नमेंटला नाही, कोणालाच नाही, सगळे सगळे शेतकऱ्यांनी हुशार व्हायचं.
हं.
काय करायचं, दहा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर आपल्या घरी खोबऱ्याचं तेल असतंय, स्टीलच्या वाटीत किंवा उघडं ठेवल्याच्या नंतर हरभरा आपलं खोबऱ्याचं तेल घट्ट झालं की हरभरा पेरायला हरकत नाही आणि गहू पेरायला हरकत नाही, म्हणजे इथं कोणालाच विचारायची गरज नाही.
हो हो. हं. हो.
आणि त्याच्यानंतर काय करायचं, पेरणी करत असताना जमिनीतली ओल बघायची आपल्या, आता ओल उठते का काय, निघून जाते का, त्याच्यामुळं पेरणीची तयारी करायची.
हो. हं.
आणि हरभरा पेरणी करत असताना शेतकरी काय करतात, वीस किलो पंचवीस किलो बियाणं पेरतात. तर वीस पंचवीस किलो जर बियाणं पेरलं हरभऱ्याचं तर एकरी आठ नऊ दहा क्विंटलच उतार येते, लई काही जास्त येत नाही.
हो. हां. हो.
पण आम्ही काय करत होतो, म्हणजे हरभऱ्यामध्ये जवळपास दोन हजार बारा पासून अभ्यास करत करत आम्ही काय केलं, पंचवीस किलो तर तीस वर गेलो, तीस तर पस्तीस वर गेलो, पस्तीस तर चाळीस वर गेलो, चाळीस तर पंचेचाळीस गेलो.
हं. हो.
गेल्या वर्षी पन्नास काही शेतकऱ्यांनी पंचावन्न किलो एकरी बियाणं पेरलं.
हं.
तर एकरी बियाणं तितकं पेरल्याच्या नंतर गेल्या वर्षी देखील आम्हाला चौदा पंधरा क्विंटलचे उतार आलं.
हो.
म्हणजे हरभऱ्याला सगळ्यात महत्वाचं बियाणं चांगला म्हणजे जास्त पाहिजे, पेरायला पाहिजे.
हो.
काय होतं, हरभऱ्याला एक मर रोग असतोय, मग काय होतं, मर जरी झाली तर त्याच्यामध्ये ते कंट्रोल होऊन जाते, म्हणजे संख्या मॅच होऊन जाते.
हो. हं.
आणि त्याच्यानंतर हरभरा पेरणी करत असताना शेतकरी खत देत नाही, तर खत द्यायला पाहिजे, कारण की कोणत्याही पिकाला स्फुरद पाहिजे, म्हणून एक खत द्यायचा आणि दहा किलो गंधक एक द्यायचं.
हो, हो. हं.
गंधक कशामुळं, एक तर बुरशी लागत नाही, पुन्हा मर देखील होऊ देत नाही, आणि डाळीचं वजन वाढतंय, तेलाचं वजन वाढतंय. गंधक तेल आणि स्टार्च तयार करण्याचं काम गंधक करतंय, म्हणून गंधक एक द्यायचं.
हो, हो. हं.
आणि पेरणी करायची, खोल पेरायचं चांगलं, नऊ सेमी पर्यंत गेलं पाहिजे इतकं खोल पेरायचं.
हं.
आणि पेरल्याच्या नंतर शेतकरी काय करतात, त्याला अं, म्हणजे परत त्याच्यावर हे करत नाहीत, म्हणजे राशना करत नाहीत. राशना म्हणजे त्याच्यावर परत काय करायला पाहिजे, आज हरभरा पेरलं की त्याच्या मागे लगेच रोटावेटर करायचं हलक्या हातानं. मग काय होतं, ते बी दबून जातंय आणि दबल्याच्या नंतर काय होतं, चांगलं हरभरा उगवतं.
हो, हो. हं.
आणि त्याच्यानंतर काय होतंय, राशन्या नाही केल्या त्याच्यावर परत पेरल्याच्या नंतर नाही पेरल्याच्या नंतर काय होतं, मर लागते.
हां.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगू, मी स्वतः अभ्यास करत असल्यामुळं हरभरा पेरणी करत असताना काय होतं, काही जे फणानं पेरतात, काही ना ताटाचे फण, बरेच फण येतं, काही काही फण असे जवळजवळ फण येतं, त्यानं काय होतं, रानात अशा चिळकांड्या मारते.
हं. हं. हो. हं.
चिळकांड्या मारल्याच्या नंतर हरभरा पेरल्याच्या नंतर बी मधात गेल्याच्या नंतर जर त्याला थोडी हवा लागत राहिली तर काय होतं, मग नंतर हरभरा असं असतं की थंडीमध्ये देखील उगवतं, पण त्याला नंतर परत हवा लागल्याच्या नंतर त्याला बुरशी येते, म्हणून त्याच्यामुळे राशना करायलाच पाहिजे.
हं, हं. हां. हं.
आणि हरभरा पेरल्याच्या नंतर शेतकऱ्याला एक पाण्याचं नियोजन कोणी सांगत नाही, तर शेतकऱ्याला म्हणायचं हरभरा पेरल्याच्या नंतर पाणी, आज आपण हरभरा पेरलं ना, आपल्याला वाटलं उगवत नाही, त्या दिवशी देखील पाणी द्यायला पाहिजे जमतं, पण ते द्यावं लागतं स्प्रिंकलरनं.
हो, बरोबर. हं.
मग ते किती द्यायचं, तर मग ते द्यायला पाहिजे एक घंटा.
हो. हं.
ओलीला ओल गेले की लगेच बंद करून टाकायचं. हरभऱ्याला मोकळं पाणी जमत नाही, पहिली गोष्ट ही सगळ्यात महत्वाचं.
हो. हं, हं. स्प्रिंकलरने द्यायचं.
आणि हरभरा आपण पेरल्याच्या नंतर काय होतं, शेतकरी वीस दिवसाला खत देतात, आपलं वीस दिवसाला पाणी देतात.
हं.
तर माझं म्हणणं आहे, आपण आज हरभऱ्याला आपण आज खत करतो पेरताना, मग पेरताना मग पाणी कधी देतो वीस दिवसाला.
हो. हां.
ज्यावेळेस तुम्ही पाणी देताल त्यावेळेस तुमचा खत ते तिथून पुढे लागू व्हायला सुरुवात होते, म्हणजे तुमचा खत लागू होतं चाळीस पन्नास दिवसाला.
हो. हं.
म्हणून माझं म्हणणं आहे, समजा पेरल्याच्या नंतर जर ओल असली ना, थोडंफार पाणी द्यायला हरकत नाही, त्याच्यामुळे एक तर मरबी थांबते आणि तुमचा खत बी देखील लागू होतं.
हं. हं.
पण खूप काय पाणी नाही द्यायचं, अर्धा एक तासाचं ओलीला ओल गेलं तसं द्यायचं.
हं, हं.
आणि हरभऱ्याला काय करायचं, आपल्या मनावर उतार किती आणायचा, म्हणजे कसं आणायचं तुम्हाला एक सांगू इच्छितो. काय करायचं, हरभऱ्याला आपल्याला वाटलं हरभऱ्याची वाढ आता इतकी बस झाली, गुडघ्या इतकी बस झाली, मांड्या इतकी बस झाली, मग आपल्या हातात आहे, आणखीन वाढू द्यायचं असलं तर पाणी चालू ठेवायचं, मग दोन तीन पाणी द्यायचे.
हो. हो, हो. हं.
आणि आपल्याला वाटलं आता वाढ भरपूर झाली, अंतर मिळालं, लगेच पाणी बंद करून टाकायचं, ट्रेस द्यायचा, परत त्या शेतामध्ये मोटरच लावायची नाही.
हं.
जितका ट्रेस द्याला, समजा कोणत्या टायमाला तुम्ही पन्नास दिवसाला ट्रेस द्याला, त्या दिवशीच लगेच तुमच्याला कळ्या लागतात, कळ्या लागल्या की फुलात रूपांतर होतं आणि फुलाचं रूपांतर घाट्यात होतंय आणि लगेच हरभऱ्याला घाटे लागतात.
हं. घाटे.
म्हणजे ट्रेस दिला की हरभरा, ताण दिला की घाटे लागतात, सगळ्यात महत्वाचं आहे.
घाटे तयार झाले.
आणि त्याच्यानंतर हरभऱ्याला जे जास्त फवारण्या करतील त्यांना उतार येतो, कारण की काय होतं हरभऱ्याच्या वेळेस काय असतं, धुळी धुके धुरळी असते, म्हणून त्याच्यामुळं जास्त फवारण्या बुरशीनाशकाच्या कराव्या लागतात.
हो. हं.
चांगले कीटकनाशक, चांगल्या बुरशीनाशकाच्या फवारण्या करायच्या, बायोस्टिम्युलंट मारायचं, बऱ्याच कंपनीचे बायोस्टिम्युलंट निघाले, ते मारल्याच्या नंतर काय होतं, चांगला उतार येतो.
हो सर, हरभऱ्याच्या शेतकरी बांधवांना तुम्ही खूप छान माहिती दिली. आता शेवट आपल्याला पुन्हा एकदा आजपासून दोन तीन दिवस जो पाऊस आहे तो कोणकोणत्या भागात आहे तेवढं थोडक्यात सांगा सर.
पाऊस काय होणार आहे, म्हणजे विदर्भात थोडा जास्त पडणार आहे, पूर्व विदर्भात, पश्चिम विदर्भात थोडंफार कमी राहील, त्याच्यापेक्षा मराठवाड्यात आणखीन कमी राहील, पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यापेक्षा कमी राहील, उत्तर महाराष्ट्रात देखील कमी राहील.
हं. हो. हो. हं.
फक्त काय होणार आहे, काही जिल्ह्यामध्ये तुरळक तुरळक थोडा पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये अहिल्यानगर एक पाऊस आहे, बीड जिल्ह्यात एक आहे, लातूर जिल्ह्यात एक आहे, परभणी, जालना, संभाजीनगर, जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये थोडा काही भागात थोडा जास्त राहील, कुठं कमी राहील, आणि काही भागाला सोडून देखील जाईल, म्हणजे पडणार देखील नाही.
हं. हो, हो. हो, म्हणजे भाग बदलत पाऊस पडणार आहे तुरळक ठिकाणी.
भाग तुरळक ठिकाणी.
हो, नक्कीच सर. धन्यवाद सर.
ठीक.